या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. आमचं ठरलंय चेतन भाऊ तुम्हालाच निवडून द्यायचं. चेतन नरोटे यांच्या प्रभात फेरीत लोकांचा निर्धार. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार चेतन नरोटे यांनी आज रविवारी काढलेल्या प्रभात फेरीला लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमचं ठरलंय चेतन भाऊ तुम्हालाच निवडून द्यायचं या शब्दात विविध स्तरातील लोकांनी यावेळी आपला निर्धार बोलून दाखवला. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. उमेदवारांच्या पदयात्रा, कॉर्नर सभांना वेग आला आहे. यामध्ये आघाडीवर असलेल्या चेतन नरोटे यांनी रविवारी आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रचार केला. त्यांनी प्रभात फेरी काढून सकाळी मॉर्निंग वॉक, जॉगिंग व योगासाठी निघालेल्या लोकांशी संवाद साधला. सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास महापालिका पार्क चौक, खंदक बगीचा, पुंजाल मैदान, अशोक चौकातील मार्कंडेय उद्यान, वल्याळ ग्राउंड, कर्णिक नगर ग्राउंड आदी ठिकाणी त्यांनी प्रभात फेरी केली. एवढ्या सकाळी चेतन नरोटे उद्यानात आल्याचे पाहून उपस्थितांना कुतूहल मिश्रित आश्चर्य वाटले. उद्यानात वॉकिंग, जॉगिंग, योगा करणाऱ्यांजवळ जात चेतन नरोटे यांनी स्वतःहून त्यांच्याशी संवाद साधला. लोकांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर चेतन नरोटे यांनी मी आजपर्यंत केलेल्या कामांच्या आधारावर मी तुमच्यासमोर मते मागण्यासाठी आलो आहे, तसेच शहरातील उद्याने व क्रीडांगणे याचा विकास करणार असे सांगत निवडून देण्याविषयी साद घातली. यावर लोकांनीही उत्स्फूर्तपणे आमचं ठरलंय चेतन भाऊ तुम्हाला निवडून द्यायचं असे सांगत पाठिंबा दर्शवला. मॉर्निंग वॉकला आलेल्या लोकांशी संवाद साधल्यानंतर चेतन नरोटे यांनी कर्णिक नगर चौकातील एका टपरीवर लोक व कार्यकर्त्यांसमवेत गप्पा मारत चहाचा आस्वादही घेतला. यानंतर फेरीच्या मार्गावरील लोकांशी संवाद साधत चेतन नरोटे यांनी काँग्रेस पक्षाला मतदान करून विजयी करावे असे आवाहन केले. यावेळी युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, अंबादास चव्हाण यांच्यासह नागरिक बंधू भगिनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो, ज्या पद्धतीने ताई ह्या भागामध्ये फिरतो, रस्ते केले, लाईट केले, ड्रेनेज केले, ताईच्या विचाराचा, मी देखील तुमच्या विचाराचा, आपण सगळे यंग आहेत, तुमच्या भावना मला माहीत आहेत. माझं देखील सी एन क्रिकेट क्लब आहे. आपण सगळे मिळून ह्या सोलापूर शहराला पुढे न्यायचं आहे. जातीय समीकरण, जातीय दंगली सगळे तुम्ही बघा, भाषणं कसे होत आहेत. आज एम एमकडनं काय अलायन्स होत आहे, भाजपचा उमेदवार काय बोलत आहे, ह्या ठिकाणी हे उमेदवार काय तर बोलून जातील, पण भोगा लागेल आपल्या सोलापूरला. आपल्या सोलापूर शहरामध्ये उद्या जातीय दंगली झाल्या तर दहा वीस वर्ष आपण मागं जाणार आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष ताई असेल, शिंदे साहेब असेल, साहेब पन्नास वर्ष आपल्या सोलापूर शहरात शिंदे साहेबांनी राजकारण केलं.
ते राज्याचे मुख्यमंत्री झाले, देशाचे गृहमंत्री झाले, पण असलं घाणेरडं राजकारण साहेबांनी केलं नाही. तरी देखील या ठिकाणी पंधरा वर्ष आमदार होत्या, खासदार झाल्या, पण कधीही असलं घाणेरडं राजकारण आपल्या हातनं झालं नाही. त्यामुळे मी सगळ्याला घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. आपण आपल्या हातातलं काम सोडलात, या ठिकाणी आलात, तुमच्यासारखीच माझी परिस्थिती आहे. कमी बॉलमध्ये जास्त रन काढत आहे, त्यामुळं सगळीकडे मला भेटावं लागतंय. आणि सगळीकडे सगळीकडे जात असताना जाताना बघितलं इथं देखील आपले युवक मुलं मुलं क्रिकेट खेळतात. त्यामुळे मी तुम्हाला भेटायला आलो. तुम्ही समजून घ्या, माझ्याबद्दल माहिती घ्या, मग मला मतदान द्या. आपल्या घरची मुलगी कुठे देताना आपण मुलगा कसा आहे, कामाला करतो का, काम करणार आहे का, घर सांभाळेल का, हे आपला परिवार आहे, घरच आहे उद्या सोलापूरमध्ये. तर हे घर सांभाळणारा चांगला मुलगा, तुम्हाला कुणाच्या घरी जायची गरज नाही, कुणाच्या बंगल्यात जायची गरज नाही. मी असा कार्यकर्ता आहे, तुम्ही बोलवलं मी दहा मिनिटात येत असतो. त्यामुळं आपण हे सगळे विचार करा, विचार करून मतदान करा, हे आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण मला ऐकलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.